माजी खासदार स्वर्गीय दादा पाटील शेळके यांनी नगर तालुक्यात उभ्या केलेल्या महाआघाडीच्या विरोधात त्यांचे पुत्र रावसाहेब शेळके यांना उमेदवारी देत तालुक्यातील जनतेत संभ्रम निर्माण करण्याचे कारस्थान रचले गेले. त्यामुळे दादा पाटलांच्या निधनानंतर होणाऱ्या नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या पहिल्याच निवडणुकीतून रावसाहेब शेळके यांच्यासाठी महाआघाडीचे सर्व उमेदवार माघार घेत असल्याचे महाआघाडीच्या वतीने जाहीर करण्यात आले. महाआघाडीचे संपतराव म्हस्के, बाबासाहेब गुंजाळ, संदेश कारले, प्रताप शेळके, प्रवीण कोकाटे, प्रवीण गोरे, अरुण म्हस्के यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही घोषणा केली. माजी खासदार दादा पाटील शेळके यांनी सहकार अतिशय प्रामाणिकपणे जगवला. त्यामुळे त्यांचे सुपुत्र रावसाहेब पाटील शेळके यांच्याकरता आम्ही सर्वजण आपले उमेदवारी अर्ज मागे घेत आहोत. रावसाहेब पाटील शेळके यांना पुढील पाच वर्षे तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन करावे आणि त्यांनी आपल्या वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढील पाच वर्ष चांगला कारभार करावा. दादा पाटील शेळके यांना श्रद्धांजली म्हणून ही पहिली आणि शेवटची निवडणूक त्यांचे पुत्र रावसाहेब पाटील शेळके यांच्याकरता आपण बिनविरोध करत आहोत, परंतु यापुढील काळात आम्ही त्यांना गृहीत धरणार नसल्याचेही पत्रकात म्हटले आहे. दरम्यान संघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेचा गैरवापर करत मतदारांच्या पात्र अपात्रतेची मोठी खेळी खेळली गेली. काही जुने सभासद अपात्र करून नवीन पाचशे एकवीस सभासद हे केवळ बुऱ्हाणनगर, वारुळवाडी, कापूरवाडी अशा तीन गावातील करण्यात आले आहेत. सभासदांचे शेअर्स पूर्ण करण्याचा आणि नवीन सभासद करण्याचा डाव अगदी गुपचूपपणे पद्धतशीरपणे केला गेला. या खेळीचा आपण महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करत असल्याचेही पत्रकात म्हटले आहे.
नगर तालुका खरेदी विक्री संघाची दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसची निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्या प्रक्रियेमध्ये कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांचे चिरंजीव रावसाहेब पाटील शेळके यांनी फॉर्म भरला होता आणि आम्हीही महाविकास आघाडीने एक पॅनल तयार केला होता. परंतु काही लोकांचं कुटील कारस्थान असं होतं की रावसाहेब पाटील शेळके यांच्या विरोधामध्ये नगर तालुका महाविकास आघाडीचा पॅनल अशी लढत या ठिकाणी व्हावी अशा रीतीनं त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. तो प्रयत्न यशस्वी होऊ नये म्हणून नगर तालुका महाविकास आघाडीने विनाशर्त सगळ्या उमेदवारांचे अर्ज या ठिकाणी विड्रॉल करून टाकले आणि निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक पाहता नगर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही एक गोष्ट लक्षात आणून देतो की ज्यावेळेला नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक लागली त्यावेळेला एका मोठ्या नेत्याने, जिल्ह्याच्या असणाऱ्या नेत्याने किती संकुचित विचार करावा. चोवीसशे पंचेचाळीस जुने सर्व सभासद एका ठरावाने शंभर रुपयाचा शेअर्स दोनशे रुपये करायच्या नावाखाली त्यांचं सभासदत्व रद्द केलं, त्यांना अपात्र केलं आणि आपण एखाद्या गणाचाच नेता आहेत का काय किंवा तीनच गावाचा नेता राहिलो अशा रीतीची संकुचित भावना ठेवून नागरेवळे, बुऱ्हाणनगर, वारुळवाडी आणि कापूरवाडी हे गावं व इतर एका दोन गावातले एका दोन असे मिळून पाचशे एकवीस सभासद फक्त त्या ठिकाणी ठेवले आणि इतर सर्व सभासदांना अपात्र केलं. याद्या ज्यावेळेला प्रसिद्ध झाल्या त्यावेळेला आम्ही मात्र त्या याद्यांवरती हरकत घेऊन शंभर रुपयाचा दोनशे रुपये असणारा शेअर्स पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बऱ्याचशा लोकांचे आम्ही शेअर्स पूर्ण केले आणि निवडणुकीमध्ये रंगतील अशी परिस्थिती तयार झालेली होती. परंतु यांच्या कुटील कारस्थानाला बळी न जावं, दादा पाटील गेल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती.
आदरणीय दादा पाटलांचे चिरंजीव रावसाहेब पाटलांना विरोध करणं आमच्या दृष्टीने एकदा तरी त्यांना सोडून देणं हे होतं. त्यांना चेअरमन करावं ही आमची इच्छा होती, त्यांना चेअरमन व्हावं ही आमची प्रतीक्षा होती. जर ते चेअरमन होणार असेल ते कुठल्याही पार्टीकडून हो, आमची हरकत नाही, परंतु त्यांनी पाच वर्षाचा कारभार चांगला करावा, संघ ऊर्जित अवस्थेत आणावा, त्या जागा विकू नयेत आणि चांगला कारभार होईल अशा रीतीच्या अपेक्षा व्यक्त करून त्यांना शुभेच्छाही देतो. परंतु अशा रीतीनं गोपनीयरित्या सभासदांचं सभासदत्व रद्द क करणं या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सर्वांनी अर्ज आज विड्रॉल करून टाकले आणि माननीय दादा पाटील शेळकेंचे चिरंजीव रावसाहेब पाटलांना ही पहिली आणि शेवटची एक संधी आम्ही या निमित्ताने देत आहोत. यापुढील काळात तुम्ही जर असा काही प्रकार केला, दुसऱ्याकडून जर गेले तर आम्ही आपल्याला एक प्रतिस्पर्धी समजून, विरोधक समजून निवडणुका पुढच्या काळात करणार आहोत. ही संधीचं तुम्ही सोनं करावं, चांगला कार करावा, चांगला कारभार करावा यासाठी नगर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने आपल्याला व सर्व बिनविरोध निवडून आलेल्या सर्व संचालकांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.